KUPWAD रोडवर असणाऱ्या पार्श्वनाथ नगर जैन बस्ती येथील माजी सैनिकांचा बंद बंगला फोडून चोरट्यांनी घरफोडी केली आहे. घरात कपाटात ठेवलेले सोन्याचे, चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण एक लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल लंपास केला आहे. सदर घरफोडीची घटना ही गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर ते शनिवार दिनांक चार जानेवारी या कालावधीत घडली आहे आणि या प्रकरणी केदारनाथ विठ्ठल कुलकर्णी, वयवर्ष बासष्ट, राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की केदारनाथ कुलकर्णी हे माजी सैनिक असून सध्या ते संजयनगर परिसरातील KUPWAD रोड येथे असणाऱ्या पार्श्वनाथनगर जैन बस्ती परिसरात राहतात. गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास कुलकर्णी कामानिमित्त कुटुंबियांसह बाहेरगावी गेले होते आणि त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद बंगल्यावर पाळत ठेवून घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील हॉल, बेडरूम, किचन, देवघरमधील कपाटात ठेवलेले साठ हजारांचे सोन्याचे दागिने, नव्वद हजारांची चांदी, कारची चावी, दोन मोबाईल असा एकूण एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त करून पलायन केले. शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास कुलकर्णी घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तपासाच्या सूचना दिल्या. Bureau report, S B N Marathi, Kupwad.